हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. आता ना संध्याकाळचे वाजले आहे सात. सात वाजता मी हा ब्लॉग सुरू करते आहे. आणि काल तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच, सर्वांनी कमेंट्स पण केल्या आणि व्हिडिओ पण तुम्ही पूर्ण बघितला. दहा ते अकरा हजार त्याला व्ह्यूज आले आहेत. पण तुम्ही मला लाईक का नाही करत? विसरता का? मला माहिती तुम्ही जाणून बुजून नाही करत, तुम्ही विसरता. तर आपल्या प्रत्येक व्हिडिओला मी किती वेळा सांगितलेलं आहे की आपल्या व्हिडिओला लाईक एक हजार तरी लाईक आले पाहिजे. लाईकमुळं काय आहे ना, नवीन नवीन ऑडियन्सपर्यंत आपले व्हिडिओ यूट्यूब पोहोच करतं. म्हणजे लाईक खूप जरुरी असतात. तुम्हाला जर म्हणजे तुमच्या मनाने करा, मी असं फोर्स नाही करत तुम्हाला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करत चला. <laughs> आणि असं तर काय विशेष आज? तर काल माझ्या बहिणीच्या मुली आल्या होत्या. आणि ॲक्च्युली माझ्या बहिणीची बहीण जेव्हा माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध होतं ना, तर ती गावाला गेली ती. त्यावेळेस तिच्या मुलीला घेऊन आली ती, मोठ्या मुलीला. माझी तिची मोठी मुलगी माझ्या गावाला दिलेली आहे ना, तर ती आली होती. आठ दहा दिवस ती राहिली इकडं आईकडं. आणि आता काल तिला जायचं होतं, म्हणजे आज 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 तिला जायचं होतं, म्हणून मी तिला म्हटलं तू ये माझ्याकडं. तर ती काल आली होती आणि आज तिला माझी बहीण गेली आहे पोहोच करायला. तर ती गेली आहे तर तिला सांगितलं आहे की तू येताना आईला घेऊन ये. आईला माझ्या दोन दिवसापासून म्हणते आई तू ये, म्हणजे नाही का आईला म्हणजे असं मला रिक्वेस्ट करावं लागली की तू ये तू ये. आई माझी यायलाच तयार नव्हती, कारण की माझ्या आईला ना नवीन म्हणजे चांगलं काम भेटलं होतं चांगल्या ठिकाणी, त्याच्यामुळे ती नको म्हटली मी नाही येत. तर कसं आहे ना, तिला म्हटलं बघ मी कोलकाताला होते ना तर तुम्ही लोकांनी बहाणे केले, चल मी लांब होते म्हणून नव्हते येऊ शकत ट्रेनने वगैरे, आई एकटी नव्हती येऊ शकत. पण आता तिथं बहीण गेली आहे, तुला गाडीत बसून यायचं आहे, काही प्रॉब्लेम आहे का नाही ना? तर तिचं कसं आहे ना, तिला काय महिन्याला तिचं कोणतं कर्ज आहे माझ्या आईचं, तिला महिन्याला पैसे भरावे लागतात म्हणून ती आता कामाला जाते. आणि तुम्ही म्हणशाल की तू करत जा, मला म्हणशाल तुम्ही आता की तू करत जा आईसाठी. अरे मी आईचं दवाखाना म्हणा, मध्यंतरी तिला बी गोळ्या औषधं हे सगळं तिथं वरचं वर माझं चालू असतं, पण मी किती करणार ना हो, माझ्या तरी नाही होते. मला पण एवढं काही यूट्यूबचा पगार नाही येत की माझ्या एवढे काही व्ह्यूज नाही आहे की मला खूप जास्त पेमेंट येतो आणि मी सगळ्या गोष्टी करत बसू. त्यात मला माझ्या माझ्या नवऱ्याने काय सांगितलं आहे की तू यूट्यूबचा पगार तुला येतो ना, तू तुझ्या पोरांचं मेसचं बघायचं दोघांचं. मग ते मला मेसचं बघावं लागतं, बाकी माझंही दुसरं काही असतंच ना हो. हां, जेव्हा मी खूप जास्त कमवू ना तेव्हा मी करेल. माझं असं नाही आहे मी काय असं लई पैसा धरणारी व्यक्ती नाही, मला नाही आवडत असं लई हे करायला. तर साहिलला पण मेस लावली आहे. साहिल जॉब करतो, पण तो काय मला म्हणला, मम्मी या महिन्यामध्ये माझ्या मेसचे पैसे तू दे, कारण की मला ह्या महिन्यामध्ये गाडीचा हप्ता चार हजार भरायचा आहे, तर तू या महिन्यात मला मदत कर मला म्हटला. आता ते लेकरू आहे, मला करावंच लागणार ना, मला नाही म्हणून चालणार नाही, नाही का. <laughs> तर म्हटलं ठीक आहे, मी एवढा महिना मदत करल, पुढच्या महिन्यापासून तुझ्या जेवणाचे पैसे तू करायचे, घरात जेवायचं नाही अजिबात, कारण की त्यांना पण नको त्रास. मी साहिलला बऱ्याच वेळा दिवसापासून म्हणते तू मेस लाव, तू घरात कोणाला सांगू नको. काय ना, एक जरी माणूस वाढला ना तर स्वयंपाक भरपूर करावा लागतो, त्याच्यामुळे आम्हालाही नाही आवडत कुणाला त्रास द्यायला. त्याच्यामुळं मी विराजला तर तिकडेच मेस आहे कॉलेजला, आणि ह्याला साहिलला पण मेस लावून टाकली आता. त्याच्यामुळे घरात साहिलचं जेवायचं नाही, फक्त साहिल घरात झोपतो जाऊन.
तर ते झालं. आई येत नव्हती. तर मग आता माझी बहिणीला मग सकाळी आईला म्हटलं तू ये, तू जर नाही आली ना तर आता तुम्ही किती बहाणे करणार, मग कसं होतं ना, मग माझा नवरा पण मला बोलणार ना नंतर ना, हां की आता इथं जवळ असून आता ते चालले म्हणून मा माझी मी माझ्या आईला बोलवते, नाही तर मी माझ्या आईला बोलवलंच नसतं. माझे मिस्टर चालले आहे आणि माझे मिस्टर म्हणजे मी एकटी कशी राहणार ना एवढे दिवस, किती दिवस येतात ते किती दिवस नाही आता माझे मिस्टर मला माहिती नाही आहे, तर एकटी कशी राहणार. आणि मग परत ते मला बोलणार पण तुझं घर तू म्हटलं पुण्यात यायचं पुण्यात यायचं, मग कुठं तुझ्या घरचे तुला मदत करतात, असं पण होतं ना. त्याच्यामुळं मग मी म्हणलं आईला तू जरा समजून घे, तू ये, तुझ्या कामाचं राहू दे म्हटलं, तुझा एखादा हप्ता मी भरेल म्हटलं, तू ये पण असं करू नको, कारण की मग मला नंतर नको नाही का असं तुम्ही समजून घेऊ शकता नाही का. तर आता आई येते आहे, आता बघूया आल्यावर तुम्ही व्हिडिओमध्ये राहा. आमचे दाजी बहीण त्यांना म्हटलं या तुम्ही आल्यावर वरती, ते म्हणले आम्ही सोडून जाऊन निघून, म्हटलं नाही नाही वरती या, मी स्वयंपाक वगैरे केला आहे, तुम्ही या म्हटलं वरती. तर आवरला आहे माझा, फक्त पापड वगैरे फ्राय करायचे आहे, स्वयंपाक वगैरे केला मी, तेवढा काही व्हिडिओ नाही बनवला, ठीक आहे ना. काय ना लय कॅमेरा पकडावा लागतो आणि मग स्वयंपाकाची पण घाई, सगळीच गडबड, आणि मिस्टरांना जायचं आहे माझ्या परवा दिवशी. आता हा व्हिडिओ तुम्ही कधी बघताय, माझं कधी एडिटिंग होणार मला माहिती नाही आहे. <laughs> तर लाईक आपल्या व्हिडिओला करा विसरू नका, ठीक आहे. चला मग राहा व्हिडिओमध्ये. हां चला लाडूला फ्रेश करते, मी आवरला आहे. मला ना अगदी बरं नाही आहो, तुम्हाला खरं सांगते, मला ना गायनो प्रॉब्लेम झाला आहे. मला ना असं इथं सगळं असं भारी भारी लागतं आहे, माझं पोट पण वाढलं आहे, माझी तब्येत पण वाढली आहे इकडं आल्यानंतर. आणि मला ना दिवाळीला पिरियड्स आले होते, त्याच्यानंतर पिरियड्स नाही आले. सब बघा ना आता किती दिवस झाले, आता पाच चार पाच महिने होऊन गेले. तर तो जास्त मला त्याच्यामुळे जास्त मला असं वजन वाढलं, असं इथे पण भारी भारी वा लागते मला, ते फ्रेश नाही वाटत आहे मला आता. मला ना आता आई येते, मिस्टर नाही येत, मी म्हटलं आपलं गायनोची ट्रीटमेंट घेऊया, जाऊया गायनो हॉस्पिटलला, दाखवूया एखाद्या चांगल्या स्पेशलिस्टला. आणि मला एक सांगा, तुमचं कोणी असं आहे का गायनो कॉन्टॅक्टमध्ये की तिचा काही फोन नंबर किंवा काही त्यांचं नाव वगैरे असं की ऑनलाईन चेक होईल ब नाही का, असं असतात ना की ऑनलाईन होतं, तर तुमचं कोणाचं असं आहे का ते पण मला सांगा तुम्ही. जर तुमचे कोणी गायनो ओळखीची असेल किंवा चांगली असेल आणि ते जर घरी बसून जर अपॉइंटमेंट घेत असतील, घरी बसून पण आजकाल व्हिडिओ कॉलद्वारे पण डॉक्टर लोकं ट्रीटमेंट करतात, तसं जर असेल तर बरंच होईल मग, ओके नाही. एक दोन ताईंची कमेंट होती की अनिता तू प्रेग्नंट आहे का, तर नाही ताई असं काही नाही आहे, उलट मला पिरियड्सचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे माझी तब्येत पण वाढली आहे, पोट पण वाढलं आहे, पण असं काही नाही आहे माझं, ते सांगावं म्हणलं तुम्हाला. तर चला आता आई येते आहे.
हे ना चॉकलेट आहे, चॉकलेट गमी बियर, ते लिटल जॉयचं. त्याला लाकूड लावती आणि लॉलीपॉप बनवून खाते. चलिए, मैं आपको फ्रेश करती हूँ, चलिए. आ- आता कोण येणार आहे माहिती का? आजी येणार आहे, आजी.
और कौन?
आजी आने वाली है अभी.
और कौन आने वाला?
और अ, मौ, मौसी है ना.
कौन सी मौसी?
मेरी बड़ी बहन, आपकी बड़ी मौसी, जीजाजी आने वाले, जीजाजी.
मेरा जीजा जी बहुत अच्छे लगते हैं मुझे.
हाँ, अगे भाई.
और और पिंकी दीदी आने वाली है?
नहीं, दीदी नहीं आएगी. दीदी तो कल आई थी ना. आज आने वाले हैं, जीजाजी आने वाले हैं. आपको क्यों पसंद है बेटा जीजाजी?
मुझे अच्छा, क्योंकि वो मेरे लिए कल आ, घर अपने मेरे लिए पॉपकॉर्न लाए थे.
जीजा आपको क्यों पसंद है बेटा? अगं बाई, आपके लिए पॉपकॉर्न लाते हैं जीजाजी. ओ, आमची दाजी आहे ना, हिला तिकडं घरी अस होते ना, त्यावर रोज पॉपकॉर्न आणायचे तिला. <laughs> तिला कोणी काही आणलं का तिला आठवण ठेवती. इसलिए आपको जीजा पसंद है. हाँ, ओ.
लॉलीपॉप.
चलिए लाडो, तुला मी फ्रॉक घालते. चल, तुला फ्रेश करते. ये फ्रॉक पहनाती मैं आपको. चलिए चलिए, फ्रेश होने के लिए फ्रेश होएंगे लाडो. अभी लाडोला आपण फ्रेश करूया. चल.
चल, मैं को जा रही
चल.
हूँ.
हे बघा इकडं.
<laughs> मेकअप कर रही हूँ.
हो गया. बघा, मी त्याचे केस बांधले बघा.
नहीं, अभी नहीं आएगा.
लाडूला शाळेला सुट्टी लागली का मग मी लाडूचं टक्कल करणार आहे एकदा.
चाची लोग बोलेंगे कितनी खराब लड़की है ये, टक्कल करवा दी.
नहीं, कोई कुछ नहीं बोलेगा. हम आपको बाहर निकालेंगे ही नहीं, घर में ही रखेंगे ना हम आपको. हम लोग बाहर नहीं निकालेंगे आपको. टकला करने के बाद आपको ना ज़्यादा अच्छे बाल आएंगे बेटा. टकला करने के बाद तुरंत आएंगे बाल और बड़े बड़े बाल आएंगे मेरे जैसे.
कितने दिन?
इसीलिए टकला करवाऊंगे एक बार. मी लावलं आहे तरी पण तिचं बघा ना, परत लावायचं. लावलं बेटा मी, नको एवढं हे करू. लावलं किती छान माझं लेक. काय चॉकलेट दूध पाजते, ठीक आहे.
चॉकलेट दूध नहीं.
मी ना सध्या लाडूला आहे ना, पुण्यात आल्यानंतर हे लिटल जॉयचं चॉकलेट पावडर चालू केलं आहे. पण खरं ह्याच्याने ना ग्रोथ आहे बरं का लाडूची. थोडंसंच टाकायचं, लय नाही टाकायचं. आणि थोडंसं ना मी हे टाकते, हे गूळ आहे, एकदम थोडंसं गोड हलकं. हे बघा, हे खाते लाडू चॉकलेट. आता तिला बाहेरचे कॅडबरी वगैरे सगळं बंद केलं आहे. तिला हे खूप आवडतं, मग डेली एक तिला देते मी. हे खूप छान आहे माहिती आहे का. ह्याचे काय मी ॲड नाही करत. हे बघा, माझ्याकडे खूप डबे साचले बघा, रिकामे डबे बघा, हे फेकून द्यायला ठेवले आहे हे दोन डबे. माझं काय आहे ना, मी जे करते ना तेच तुम्हाला मी दाखवते, म्हणजे असं मी काय ॲड वगैरे नाही करत याची.
आता आमचे लाडू दुधू पिणार, फेवरेट फेवरेट चॉकलेट दुधू. घे बाळा, लाडूचं फेवरेट. कैसा है बेटा?
यम्मी.
यम्मी. <laughs> चला आता ना मी पापड फ्राय करते. सगळं झालं आहे, फक्त पापड फ्राय करावं म्हणलं थोडेसे. त्या दिवशी मेल्यामधून आणले होते ना आम्ही गेलतो, खूप छान होते. <laughs> वाजले आहे नऊ वाजले आहे रात्रीचे आणि आता पोहोचले आहेत माझे मिस्टर आणि लाडू पण गेले आणायला त्यांना. तुम्हाला ना मी एक दाखवते हा किचन, थांबा, लय छान किचन आहे माझ्याकडं. इकडे बघा लाडाचा माझा फोटो आणि पाठीमागे पण आहे बघा. आता आई आली आहे, आता आई राहणार आहे माझी दहा बारा दिवस. स्वागत करू आपण त्यांचं. बसते इथं. आई यायची असले का आनंद होतो ना. वाट बघते, एंट्री करता येते खाली. त्यांना म्हणलं गाडी लावा गेस्ट पार्किंगमध्ये. भात लावला, गरम गरम लावला भात आत्ता. बाकी सगळं झालं आहे स्वयंपाक. आमच्या दाजींना बिर्याणी खायची होती, मग त्यांना वेगळं बिर्याणी, बाकी साधा स्वयंपाक वेगळा. आई माझी खात नाही नॉनव्हेज, बहीणही खात नाही माझी जास्त, मग त्यांना साधं बनवलं जेवण. चला अजून नाही आले, वाट बघतीये. आले आले. <laughs> बेल वाजली, व्हिडिओ कॅमेरा ऑन केला, बेल वाजली.
पटरी लावलं का?
कोण आया कोण आया? अयो घेऊन आले. अगं बाई पातीला आले.
भाडं घेणार आहे आज नाही.
तुमचे पातेले हे तुमची बॅग सगळं आणलंय आम्ही.
मला माहीतच नाही आणलं.
सगळं आणलंय, भाडं घ्यायचं दिलं म्हणून.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. बोलवलं एवढ्या लांब आम्हाला. धर बाई.
बरं झालं आली.
वैतागलो आम्ही एवढं ट्रॅफिक मारण्याचं.
खाने के लिए तेरे खाने के लिए लाए.
हां फॅन लावू का? गरम होते.
थोडासा बारीक लावा, जास्त नाही.
नाही बाई, गार लागतं.
आताच तुमचं नाव घेत होती मगाशी, व्हिडिओमध्ये आहे. लय भारी बोलत होती मगाशी.
ये भी ले आपको.
पर मैं क्या खाऊं?
काय गाई बरी आहे का? हे काय वर बटणं लावले?
राहिली खाली वर चाल. ए, गडबड किती अगं निघायच्या टायमाला.
तरी तुम्ही लवकर आले हा.
हा, कसलं पाच वाजता निघले किती वाजले?
ऑरेंज, येलो,
नऊ वाजले.
क्या दिया बेटा, क्या है?
ऑरेंज.
ओ, कौन लेके आया ये सब आपके लिए?
इसमें ये अच्छे है और जीजा जी भी अच्छे हैं.
मौसी ने. हाँ, दो, <laughs> दोनों अच्छे हैं ना?
हाँ, मुझे दोनों पसंद है.
हाँ क्या, अच्छा, दोनों पसंद आहे. हे माझं लग्न लग्नात भेटलेलं आहे, गावाला होतं पातेलं, त्याच्यावर नाही
टाकी नाही आणली बाई, टाकीचं लक्षात नाही राहिलं.
टाकी गाडीत बसलीच ना, टाकी मोठी आहे.
बघा विजय देवरेला सप्रेम भेट. हे बघा,
नाही, पातेलं ठेवलं तिथे बाटली असते एवढी आहे.
जावई म्हणले गादी घेऊन जावा.
यांना सप्रेम भेट, लग्नाची तारीख आहे बघा.
आता गादी कुठं बांधावं गादी.
गादी घेऊन जा म्हणत होते ते, पण गादी गाय बांधायची कशी वर,
रोहित को
हे बघा लग्नाची तारीख माझ्या.
मग नाही आणली.
तुम्हाला सांगते, माझे ना पहिल्या लग्नाचे भांडे होते ना मला आहेर आलेले, मी ते सगळे एक आठवण म्हणून सांभाळून ठेवले आहे आणि ते सगळे मी साहिलसाठी ठेवले आहे. साहिलला म्हटलं नाही का, साहिलचं लग्न झालं का मग त्याच्या पप्पांची आठवण आहे ना, त्याच्यावर नावसुद्धा त्याच्या पप्पांचं आहे विजय देवरे, तर सांभाळून ठेवलं आहे. भांडे, गॅस टाक्या वगैरे आहे माझ्या गावाला, सगळं आहे माझं सगळं. साहिलला देईल मी ते नंतर.
किसी के बगल में नहीं बैठ सकती थी वो.
तिला तुम्ही लय आवडतात तिला.
ओए, आपको मालूम है, वो ऐसे वो ऐसे ना मेरी माँ के बगल में भी नहीं बैठती वो, जैसे आपसे सट के बैठ गई वो.
हा, ती तुमच्या जवळ येऊन बसली.
हाँ हाँ, वही मैं देख रहा हूँ, जाके प्यार से आपके बगल में बैठ गई वो.
<laughs>
अब बोलती भी जीजा जी जीजा जी जीजा जी के यहाँ जाना है.
जीजाजी पसंद है आपको? जीजाजी पसंद है?
पोरांना काय नाही लागत बरोबर.
नाही, ती त्या तिला ते लय आव का तिला मला म्हणते हा ते मला पॉपकॉर्न आणायचे ना त्यांच्या घरी, म्हणून मला आवडतात जिजाजी मला.
हाँ,
मत करो बेटा, खाने दीजिए खाना.
ये अच्छा लगता है इसका. ये
कांदा खाते.
या
ठीक है, पापड़ गया.
अरे वाह.
पापा, जीजा जी, आंटी, दी, दीदी, दीदी और आपकी आपकी मम्मी.
बताइए कौन आया आपके घर पे? आपकी मम्मी. अच्छा, मेरी आजी, आपकी मम्मी, आपकी आजी.
हाँ,
हम्म, मैया मैया के सैया को ले लेना आप.
मनीषा नाही येऊन जाऊ.
मुझे भैया को भैया को
<laughs>
अरे उनको बेनाड्रिल का फोटो दो यार.
नहीं मालूम है, नाम मालूम है मुझे बेनारी.
हाँ, मैं फोटो पाठवते पाठवते ना फोटो.
नहीं ठीक हुआ, वही
भैया के ऐसे मानो भैया के सैया
हाँ, मैया के सही को लेके आइए.
पिया ठीक हो गया.
चला आम्ही नाही जात. ए बा, नको जाऊ तू खाली, नको जाऊ, थंडी बहुत आहे बेटा.
बेनाड्रिल.
गेलेत लाडू, गेली पोहोचवायला. कोणाचा मोबाईल आहे?
जुनं नीट करून घेतलं. याच्यात व्हिडिओ पाहत बसते.
हा का? मोबाईल घेऊन आली बाई तू?
घेतलं ना, जुना होता घरात.
हा का, चालू आहे का?
हां,
अगं बाई, माझ्या याने मोबाईल आणला. आणि पोरांकडे नाही आहे का मग मोबाईल?
हे बघ.
चला आता मी जेवण करते. हां, सगळे गेले, सगळ्यांचं जेवण झालं, आता मी जेवण करते. आई बसली होती तिकडे रूममध्ये, बिर्याणी खाते थोडीशी. सगळं झालं, जेवण वगैरे सगळं आलं. आता हा एवढा सगळा किचन आवरायचा. सकाळी बाई येते, पण कसं रात्रीचं सगळं आवरून भांडे खरकटं सगळं काढून मग स- <laughs> आई बघती माझी.
आई बघती व्हिडिओ व्हिडिओ बनवते ना.
हेलो दोस्तों.
ये दिसते का? हा, दिसली दिसली. हे सगळं असं खरकटं काढायचं आता एका भांड्यात आणि मग भांडे गोळा करून ठेवायचे. सकाळी मावशी येते, झाडून पुसून भांडे. <laughs> बघा, आई आली. नमस्कार.
नमस्कार.
पाय नको पडू, <laughs> नमस्कार बोल.
नमस्कार दोस्तों.
नमस्कार. लाड पण तिकडे नमस्कार करते. चला, आवरते सगळं.
कधी म्हणजे काय?
लाडू आहे ना, माझ्या आई संग ना कशी गप्पा मारत बसली ना, तुम्हाला मी दाखवते, चला.
ऐसे बड़े लाएंगे अपन, उतनी बड़ी लाएंगे.
इतनी बड़ी? मुझे इतनी बड़ी चाहिए, सबसे बिग.
बाजार में गए क्या फिर लाएंगे?
हाँ, और मुझे पिंक कलर की स्कूटी चाहिए, सारी पिंक कलर की स्कूटी.
लाने की क्या? क्या लाने का?
पिंक कलर की स्कूटी.
नहीं क्या जाएंगे फिर कल?
हाँ.
शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर हा आहे डे टू. दोन व्हिडिओ मी एकत्र केले आहे. काल आई आली आहे आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळचे आता साडेआठ वाजले आहे. सकाळी सकाळी दिली आहे ऑर्डर आणि माझे मिस्टर जाणार आहे आज. त्यांनी दुपारी दोनला त्यांची फ्लाईट आहे. दोनला नाही आहे, सॉरी, चारला आहे, पण घरातनं दोन वाजता निघायचं आहे माझ्या मिस्टरांना. मी लवकर उठले आहे आणि त्यांना टिफिन पण बनवून द्यायचं आहे. तर हे सगळं सामान घरात जे लागतं नाही लागतं सगळं मागवलेलं आहे. आणि मोठा मोनॅकोचं बिस्किट पुडा मागवला, कारण की ते माझ्या आईला आवडतात ना मोनॅको चहाबरोबर खायला, मग ते मागवलं आहे. बाकी सगळे छोटे मोठे वस्तू मागवले आहे त्यांनी. आणि हे मिल्क बिकीज बिस्किट हे मला आवडतात, तर हे मला मागवले आहे. तर आज जायचं आहे लाडूच्या पप्पांना. आणि दुसरी गोष्ट, आता लाडूचे रिॲक्शन बघा, काय आम्ही केलं आहे दिवसभर, काय नाही, मग ते निघाले, कसं झालं, काय झालं, सगळ्या गोष्टी खूप साऱ्या आहेत या व्हिडिओमध्ये. तर बघा, इकडे मी डाळ बनवली आहे, बटाटे उकडवले आहे, पीठ मळलं आहे, उठून आंघोळ वगैरे केली फटाफट. आज म्हटलं लवकर आवरायचं आहे. आणि हे जे पराठे आहे ना, मी पराठे बनवले. एक ताई मला म्हणली रेसिपी दे, तर काही नाही, फक्त याच्यामध्ये लसूण, जिरे, हिरव्या मिरच्या वाटल्या आहे आणि कोथिंबीर. बटाटे आहे ना, हे ना मी असे ना ह्या चमच्याने ना मॅच करून घेत असते. तुमच्याकडे झाऱ्या असेलच ना, त्याच्याने बटाटे असे मॅच केल्यानंतर काय होतं ना, पराठे ना फुटत नाही पराठे, आणि कसं आहे गठुळ्या गठुळ्या राहत नाही बटाट्याच्या. मग हे सगळं ना मी मिक्स करून घेतलं आहे. याच्यामध्ये ते सगळं वाटलेलं जे आहे ना सगळं यात टाकलं आणि एकदम त्या चमच्याने असं मॅच करून घेतलं मी. मग त्याच्यानंतर तर बघा किती छान झाले आहे पराठे. याला मस्त तूप लावलं आहे आणि आईला म्हटलं तू पहिले ना खाऊन घे, सकाळ सकाळी नाश्ता कर. ताई आली आहे आणि तिला दिला आहे मी, पण ती काय म्हटली मला अर्धच खाई ना, मी मी अर्धच खाईला अशी करते. तिला म्हणलं अगं खा पूर्ण जा. <laughs> तरी पण बघा तिने बाहेर जाऊन काय केलं.
अर्ध घेतो का?
चांगलं झालं का टेस्ट?
चांगलं.
अर्धा का काढून राहिलं? खात का बरं नाही?
नाही जात ना.
हळूहळू जेव, खाय तेवढं प्र पराठा. आणखीन चार पराठे बनवले, लाडूच्या पप्पांना टिफिनमध्ये देणार आहे. प्रवास खूप लांबचा आहे ना, त्यांना म्हटलं घरचं घेऊन जा, बाहेरचं काही खाऊ नका, त्यासाठी बनवून दिले आहे. इकडं लाडूची आंघोळ झाली. लाडू नहाली आहे, पप्पा नहाला दिये. तिचे पप्पा जाणार आहे ना, तिला आंघोळ घालून घेतली पप्पांनी. आईकडे नाश्ता करते ना.
पापा इधर, पापा इधर साबुन लगा है.
कौन साबुन लगाया?
पापा.
अच्छा, पापा ने लगाया, कोई बात नहीं.
और तो
ठंडी लगी आपको? लीजिए. आओ आओ, सोफा में बैठिए, जाइए. बाकी लाडू रेडी केलं. जाइए बेटा, सोफा में बैठिए, जाओ.
नहीं छोड़ो, I love you.
अब अब वहाँ से झूला खिलौना तो जब मैं पीछे तो आप ऐसा करो और और जब मैं ऐसे लग जाएगा.
हम्म. कैब नीचे आ जाएगा ना तो आप निकल जाना.
चप्पल पहनो, जाओ, चप्पल पहनो ना बेटा.
मैं मैं अपनी साइकिल पे करूंगी ये वाला, मुझे साइकिल चलाना भी
डेढ़ घंटा लगता है, साढ़े चार में है, डेढ़ बज गए, पहुँच जाना चाहिए, पहुँच गए सुबह.
इधर आओ. तर इकडे बघा, लाडू रेडी झाली आहे. आम्ही चाललो आहे बबलमध्ये खेळायला लाडूला घेऊन. ये, आम्ही चाललो आता बबलमध्ये. लय वाईट वाटतंय पोरीचं बिचारी. हा ना, ते पप्पाला म्हणाल, पप्पाकडे गेली, चला पप्पा बबलमध्ये.
पापा को भी बबल के मैं लेके जाते.
अच्छा, पापा को भी लेके जाते. लाडू समोर तिचे पप्पा बॅग घेऊन निघू नाही शकत, त्याच्यामुळे मी लाडूला खाली खेळायला घेऊन चालले आहे.
ठीक है, जाओ.
चलो, आप भी चलो.
जाओ.
आप भी चलो.
हाँ? मैं आ, मैं आ रहा हूँ थोड़ा, मुझे मुझे एक मीटिंग करना है, मीटिंग कर, तुम आजी के साथ आगे जाओ ना.
चलो.
जाओ जल्दी.
चला.
आप आइए जी, हम वही बबल में खेल रहे हैं. हाँ, दबाइए बटन. चलिए चलिए, पापा बाद में आएंगे, चलिए.
बम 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 बम.
लाडूला बघून ना खूप वाईट वाटतंय मला स्वतःलाच. तिचे पप्पा चालले आहेत, ते आता त्यांनी कॅब बुक केली आणि मी हिला त्यांच्या अगोदर इथे खाली आमच्या सोसायटीमध्ये आहेत ना खेळायचं स्लायडिंग वगैरे, तिथे तिला घेऊन चालले आहे. तिला काहीच माहिती नाही आहे पप्पा चालले आहे, दहा पंधरा दिवस येणार नाही, तिला काहीच माहिती नाही आहे. पुढे बघा काय होतं ते. ते आलं, आम्ही घरी आलं, बघा काय होतं. जाना पड़ेगा ना उधर उतने दूर. चलिए, यही खेलेंगे थोड़ी देर, वहाँ पा वहाँ शाम में जाएंगे हम, चलो. इथे पप्पाने कॅब बुक केली होती ना, कॅब आली आहे बघा, गाडी पण आली आहे आणि मी तिला उलट्या दिशेने घेऊन चालले आहे त्या साईडने, कारण की पप्पा पाठीमागून निघाले आहे ना, गाडी आली आहे खाली. मग आम्ही इकडे पार्किंगमध्ये कॅब आलेली होती, पप्पा तिकडे गेले, मी हिला इकडे आणलं. आता ऊन लई आहे, पण आता आणलं नादी लावायला.
तिला बघून वाईट वाटतं,
कोण म्हणे?
हिला बघून मला वाईट वाटते. आता घरी गेल्यावर काय रिॲक्ट करते काय ना. खेळा खेळा, आप खेलिए, हम यहाँ बैठे हैं. ये इकडं सावलीत ती खेळल. हाँ खेलिए खेलिए, हम यहाँ बैठे हैं. धीरे धीरे, हाँ जाइए खेलिए. बस आई इकडं, हम बैठे हैं बेटा यहाँ पे, आप खेलिए. बसले आता इथं. मला पण लय टेन्शन झालं नाही का असं एवढे दिवस आता कधी येतात आणि कधी नाही. त्यांना आता पाच वाजता फ्लाईट आहे त्यांची, नाही साडेचारची फ्लाईट आहे. दिला पराठे वगैरे सगळं दिलं. खेळ आता लाडू खेळून थोडा वेळ बिचारीला. पाय खाली ठेव. हां आ जाइए आ जाइए.
काय?
स्विमिंग पूल आहे इथं, पाणी.
पोरं खेळतात का आतमध्ये?
हां खेळतात ना मग.
एक छोटा स्विमिंग पूल.
ए ये छोटा भी है लाडो, है ना?
हा छोटं पण आहे.
वाव.
खेळायचं का?
जाळी आहे का?
बाद में आएंगे बेटा, कपडा लेके आएंगे आपका.
पैसे नाही भरलेले.
चला आता आम्ही चाललो घरी. लाडो छान. चला आता आम्ही आलो घरी. ए ऐसे नहीं करते, ऐसे नहीं करते बेटा.
त्याला पण हात नको लावू ना.
कोणच्या
लाडो घर आ गई,
ताईला.
घर आ गए. <laughs> आता काय रिॲक्ट करते लाडो. आता घरी आली आहे आता. चला आता घरी. आता आम्ही घरी आलो. रुके बेटा, खोलती हूँ. कहाँ गा कहाँ जा रही हो? हाँ छुप जाती हो. पापा पापा नहीं, पापा नहीं खोजेंगे बेटा, चलो अंदर. अगं ती इथे लपती रोज आली का म्हणे पापा मला बघतील कुठे गेली कुठे गेली दरवाजा उघडल्यावर, म्हणून ती लपती आहे.
आता काय सांगेल काय सांगेल बाहेर गेले म्हणजे दवाखान्यात.
चलो
पापा पापा गए.
हाँ
पापा पापा
है है चलो आएंगे, है है चलो.
गए कहाँ गए?
दवाखान्यात गेले सांग ना.
हाँ हॉस्पिटल गए पापा, आएंगे.
हाँ अभी आएंगे,
हॉस्पिटल गए पापा को सर्दी हो गई ना.
मैं भी पापा को हॉस्पिटल जाऊंगी.
हाँ
मुझे भी हॉस्पिटल.
अभी आएंगे वो देख.
वो सर्दी हो गई ना इसे. लाडूला फोन दिला. आता मी घरी आलो. आत्ताच लाडूचे पप्पा एअरपोर्टला पोहोचले आहे. आम्ही जेवण करतोय. आई इकडे बसली आहे.
या जेवायला. आणि आता हा ब्लॉग इथेच एंड करते. दोन दिवसाचा ब्लॉग एकत्र बनवला आहे मी. <laughs> आता काय ना, लाडूचे पप्पा गेल्यावर मी नंतर काम केलं, एडिटिंग केली मी नंतर ना, कारण की एवढा वेळ नव्हता माझ्याकडनं त्यांना जायचं, कपडे लत्ते बरंच काम होतं. आता निवांत आहे. अगं बाई, आता एक तासाने दोन तासाने काय होतं काय माहिती, वाट बघन ती पप्पाची. तर हा ब्लॉग मी आता इथे एंड करते आहे. आता लाडो खेळती आहे, तिला नादी लावला आहे. पप्पा हॉस्पिटलला गेले, पप्पा थोड्या वेळामध्ये येतील असं तिला सांगितलं आहे. आता यापुढे काय होतं काय नाही मी व्हिडिओ बनवाल, ठीक आहे, नंतर ना चला.